जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे त्यांचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ज्या लोकांनी जसं कर्म केलंय तसं त्यांना फळ मिळणार आहे. ज्यांनी कोणतं रोपटं लावलंय तो तेच फळ खाणार आहे. लावायचं चिकू मागायचे आंबे होणार नाही. बघा मित्रांनो, आपल्याला याच विषयावरती आज बोलायचं आहे. केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यात देवेंद्र, वरीही हवा टाईट आणि खाली सुद्धा हवा टाईट, नो कॉम्प्रोमाइज. आता नेमकं घडलंय काय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये घडते काय? जेवढ्या पद्धतीनं जेवढ्या पॉवरफुल नरेंद्र मोदी आहेत तेवढेच पॉवरफुल महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी सुद्धा काम करत आहेत. आता पाकिस्तान्यांच्या बुडाखाली जी आग लावली गेली आहे, पाकिस्तान्यांच्या बुडाखाली आग मी का बोलतोय, कारण पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांना आता त्यांचं मूळव्याध खवळलंय आणि ते आता ॲडमिट दवाखान्यामध्ये आहेत. मग पुढच्या व्यक्तीचं मूळव्याध खवळेल एवढं त्यांना ट्रेस कोण दिला असेल तर तुम्हाला नाव सांगायची काही गरज नाही. वॉटर ट्रेटी असेल, नंतर डिजिटल स्ट्राईक असेल, यांचं खायचे आणि धुवायचे वांदे हे भारताने केलंय. पण हे करण्यासोबतच बघा, ज्याप्रमाणे पहलगामच्या त्या हल्ल्यामध्ये जे गोष्टी समोर आल्या त्यामध्ये आपले लिबरल लोक काही सांगत सुटले होते की यामध्ये हे नाही ते नाही असं नाही तसं नाही, पण त्या ठिकाणी फ्री राईड, त्यानंतर एक कोणीतरी तो वर धरून तो बघा फिरतो बघा असं करत ते हा ते ते ह्या लोकांचा त्यामध्ये सहभाग होता आणि हे सगळे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यावरती आम्ही संशय व्यक्त केला होता, पण त्यावरती ही आता कार्यवाही ही केंद्र सरकार करत आहे. म्हणजे अभिमानास्पद कार्यवाही ही चालू आहे. आम्हाला गर्व आहे की ही कार्यवाही आमचे भारताचे महामहिम पी एम यांच्या एका इशाऱ्यावर होत आहे. त्यांनी सांगितले आता आर्मीला तुम्हाला पूर्ण आता सूट दिली आम्ही गोळ्या घालायला. आता पाकिस्तान पूर्ण कापत आहे असं. तेथील जो त्यांचा जो आर्मी चीफ आहे मुनीर, त्यात तर हरामखोरांना आपली पूर्ण फॅमिली त्यानं बाहेरून ठेवलेली आहे. त्याला माहीत आहे आता आपलं काय खरं नाही. आर्मी बॉर्डरला पाठवायची, अंदाजा कळाला आता मरतोय, पळून भुर्र लंडनला जायचं. लंडन ते नंतर काय तिकडे यांचे दोन तीन कंट्र्या जे आहेत ना ती यांच्या आहेत तिथं खास ते राहिलं त्यांच्याकडे. मग अशी अवस्था नरेंद्रांनी आणलेली आहे केंद्रामध्ये. आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पाठीमागं राहतील अजिबात शक्यच नाही. मग आता नेमकं महाराष्ट्रामध्ये काय काय घडलं या मधल्या काळामध्ये, केंद्रापेक्षाही कडक भूमिका महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने केलेली आहे आणि असे काही मोठे मोठे कांड झालेले झालेले आहेत आणि सगळ्या काही ॲक्शन्स आहेत या चालू आहेत. त्यामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जे पाकिस्तानी होते त्यांना काढून दिले आहे महाराष्ट्रातून. आणि याबरोबरच आता जे काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत, जे झालेल्या आहेत, तेही पाहणे खूप महत्त्वाचं आहे. बघा, ज्याप्रमाणे कलाबुर्गी म्हणजे गुलबर्गा राज्य कर्नाटक या ठिकाणी बजरंग दलाच्या तरुणांनी रस्त्यावरती पाकिस्तानी ध्वज चिपकवला होता. आता ध्वज पाकिस्तानचा आहे, त्यामुळं महाराष्ट्र भारतामधील मुस्लिमांचा कळवळ यायची काय गरज आहे? त्यामध्ये उल्लेख असा होता की हा ध्वज हा पाकिस्तानी आहे, मुस्लिमांचा इस्लामचा ध्वज हा वेगळा आहे. त्या ध्वजाला चंद्र हा निमुळता असतो आणि स्टार हा बाहेर असतो आणि रंग हा फिक्कट ब्राईट असतो निळ्यामध्ये. आणि हा इस्लामिक ध्वज वेगळा आहे आणि पाकिस्तानी ध्वज हा पूर्णपणे वेगळा आहे. तरीही तेथील महिला ते काढून चिपकवून छातीला लावायचे आपल्या सगळं. पण महाराष्ट्रामध्ये ह्याच घटना झाल्या नालासोपारा कुठे कुठे, त्या ठिकाणी त्या लोकांना जेरबंद करण्यात आलं. हा पहिला विषय म्हणजे राष्ट्रहितासाठी कुठेही तडजोड नाही. आणि ज्या प्रकारे महाराष्ट्रामधील काँग्रेसचे नेते असतील, उबाठाचे नेते असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील, हे नेते नेते नाहीत, हे नेते नेते म्हणजे काय की असेच नेते, यांना काय देशाशी, राष्ट्रहिताशी, हिंदूंशी, लोकांशी काहीही देणं घेणं नाही. यांनी एक गोष्ट लावून धरली आहे की तिथं धर्म बघून मारलंच नाही. अरे ह्या हरामखोरांना कळलं पाहिजे, त्या ठिकाणी आतापर्यंत हिंदूंना विरोध करणारे मुस्लिम नेते सुद्धा त्या ठिकाणी एकवटलेत. त्यांना हे माहित आहे की झालंय ते चुकीचं झालंय, पण आपल्याच लोकांना, आपल्याच नेत्यांना ते हिंदू म्हणून मारले यावरती शंका आहे. हे दुर्दैव आहे. असो, ह्या लोकांना कधी अक्कल येईल देव जाणे. पण महाराष्ट्रामध्ये जे काही ॲक्शन्स झालेले आहेत त्यामध्ये एक पहिला महत्त्वाचा मुद्दा, हे सगळं होत असताना गडचिरोलीच्या सीमेवरती ऑपरेशन झालं, ते ऑपरेशन्स होतं नक्षलवादाविषयी. आता ज्याप्रमाणे हे दहशतवादी आहेत असेच आपल्या देशामध्ये राहणारे काही नक्षली आहेत. हे पण जे काय आहेत हे नेते, हे पण तेच आहेत, पण कसं आहे, हे जरा पांढरे कपडे घालून करतात. बघा, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड या सीमावर्ती भागामध्ये दहा हजार जवान लावले होते पाठीमागं नक्षलवाद्यांच्या पोलीस, आणि त्यामध्ये आतापर्यंत एकशे पाच त्या लोकांचा ज्या ठिकाणी खात्मा हा डिपार्टमेंटनं केला आहे आणि सातशे लोका नक्षलीला घेरलं होतं दहा हजार पोलिसांना, त्यामध्ये एकशे सात लोक त्या ठिकाणी मारले गेले. हा जो आहे हा ॲक्शन पे रिॲक्शन आहे. हे रिॲक्शन हे फक्त महाराष्ट्रामध्ये देवाभाऊच घेऊ शकतो अशी आता शाश्वती ही महाराष्ट्रातील लोकांना आलेली आहे. त्यामुळे शंका काही नाही, निसंकोच. त्यामध्ये राष्ट्रहिताकरता कुठलीही तडजोड नाही. आता पुढलं बघा, सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे सव्वीस मध्ये. त्यासाठी नेमकं देवाभाऊचे नेमके पुढले पावलं कुठले असणार आहेत? महाराष्ट्रामध्ये जे काही पर्यटक येतील त्यासाठी महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल या ठिकाणी कार्यरत होणार आहे. आणि ज्याप्रमाणे पहलगाम येथे हल्ला झाला होता अशा हल्ल्याचा कोणी विचारही महाराष्ट्रामध्ये करू शकणार नाही याची पूर्वतयारी त्यांनी सुरू केली. आणि पहिलं पाऊल उचललं गेलं मित्रांनो, ते पहिलं पाऊल म्हणजे महाबळेश्वरमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलांचे जवान तिथं तैनात केले फक्त पर्यटकाच्या सुरक्षेकरता. एखादी गोष्ट केंद्रामध्ये घडते म्हणजे देशामध्ये घडते, अनपेक्षित गोष्ट येते, त्याचा कोणी विचार केला नव्हता, अशी घटना घडून जाते. पण ती घटना आपल्या राज्यामध्ये घडायची आपण वाटच पाहायची का? ह्या गोष्टी कुठल्या न करता त्या ठिकाणी देवाभाऊनं हा पाऊल उचलला आहे. हा अतिशय महत्त्वाचा आणि चांगला आणि दूरदृष्टीचा आहे. म्हणजे पुढे व्हायच्या अगोदरच काही अगोदरच सावध होऊन त्या विषयावरती त्यांचं हे पाऊल अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर पुढले ते म्हणजे देशाविरोधी जो कोणी काही करेल. आता कोणीतरी पाठीमागे एक कमेंट केली होती ट्विटरला, एक्सला, की हे जो हल्ला घडवून आणलाय तो हल्ला घडवलाय म्हणजे देशमुखांच्या हत्येपासून लक्ष विचलित करण्यासाठी. त्या हरामखोराला अटक करण्यात आले, तो आता बिंडोक जेलमध्ये आहे. म्हणजे अहो आपण राहतोय कुठं, आपण खातो काय याचंही लोकांना भान नाही. आपली राष्ट्रभक्ती काय, आपलं राष्ट्र कुठलं, आपलं वक्तव्य काय येतोय. अरे फक्त मोदींना विरोध करायचा आहे, फक्त देवाभाऊंना विरोध करायचा आहे म्हणून तुम्ही डायरेक्ट शेण खात आहात. अरे तुम्ही चाललाय कुठं, आपलं पाऊल पडतंय कुठं नेमकं? आपण कुणाच्या दाड्या कुरवळण्यासाठी किंवा काही यूट्यूबला चांगले व्ह्यू येण्यासाठी किंवा एकदम ह्या मोदींना, देवाभाऊला किंवा भाजपला विरोध करायचा म्हणून अहो तुम्ही आपली नैतिकता विकत आहात. नैतिकता तुम्हाला महाराष्ट्रातील कुत्रंही खाणार नाही. अहो तुम्ही चार पैसे कमवाल तुम्ही, पण त्याचा तुम्हाला हिशोब हा द्यावा लागेलच.
दैव देते कर्म नेते. तुम्हाला देवानं एवढं चांगलं दिलेलं आहे, पण तुम्ही असे कर्म करून तुम्ही ते वाया घालवू नका. अहो, आपण समर्थन नेमकं कुणाचं करतोय? आपल्याला समर्थन हे कुणाचं करावं लागेल, करायचं आहे. तुम्ही ह्या गोष्टी बघा, चाललंय कुठं नेमकं? तुम्ही फक्त यांना विरोध करायचा आहे, यांना साईडला घ्यायचे आहे, आपल्याला हा आवडत नाही, तो अमुक आहे, तो तमुक आहे. अहो, हे तुम्ही कुठवर बघणार आहेत? आता हे सध्या युग कुठलं चालू आहे? तुमचे कुठलेही वैयक्तिक मतभेद असतील, तुमचे जातीय तुमचे मतभेद असतील, तुमचे राजकीय मतभेद असतील, ह्या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत. आणि देशहित, राष्ट्रहित, राष्ट्रप्रेम हे सर्वस्व पाहिजे. राष्ट्र आहे तर आपण आहेत, जात आहे म्हणून आपण नाही. त्या ठिकाणी लोकांनी मारले तर धर्म विचारून मारलाय, जात विचारून मारला नाही. म्हणून जातीमध्ये भांडणं बंद करा पहिलं. हे जात माझी, ते जात तुझी, हे नाही ते आहे. अरे तुम्ही घेऊन चाललाय कुठं आपल्या पिढीला? आणि एक आपण नागरिक म्हणून जगतोय, आपल्या स्वार्थापोटी आपण काय गोष्टी मांडतोय, पण आपण आमच्या मागच्या पिढीला देतोय काय हे महत्वाचं आहे. आता जे टिकून आहे हे सण वारं काय आहे ते महोत्सव, हे आतापर्यंत आपल्या मागच्या पिढीनं हे पुढे पास केलेलं आहे. आणि तुमची जर अशी सडलेली बुद्धी असेल पुरोगामित्वाची, तर हे जे काही उत्सव आहेत ती याच पिढीमध्ये पूर्णपणे दफन होतील. आणि जो वारसा आहे पुढे, हा वारसा तुम्ही देणार आहात कुठला? याचा कोणी विचार केलाय का? आता कोणाला विचार नाही. फक्त काही गोष्टी करता, काही पाप लोकांनी बघावं, आपण फेमस व्हावं, किंवा ज्या जोपर्यंत आपण हिंदूंना शिव्या घालणार नाही, जोपर्यंत आपण देवधर्माविषयी वाईट बोलणार नाही, तोपर्यंत तुमचं दुकान चालणार नाही. आणि जोपर्यंत तुमचं दुकान चालणार नाही तोपर्यंत तुम्हाला पैसा येणार नाही. अहो, किती संकुचित बुद्धी आहे. आज आपले सबस्क्रायबर फक्त पन्नास हजार आहेत, पैसा हा नाहीच्या बरोबर मिळतोय, तरी आपण एकाच जी गोष्ट आहे त्यावरती आहे, ते म्हणजे राष्ट्रहित प्रथम, हिंदुत्व. आपण या विषयावर बोलतोय, कारण हिंदुत्व काय आहे आंबेडकरांनी हे सांगितलेलं आहे. भले त्यांनी आपला धर्म बदलला, पण त्यांनी सांगितलंय हिंदुइझम काय, आणि हिंदुइझम जी परंपरा आहे त्याच्या पाठीमागं आम्ही एक सनातन सनातनी म्हणून आहोत. गर्व आहे आम्हाला आमच्या धर्माविषयी, आमच्या हिंदू असण्याविषयी. पण तुम्ही नावं लावताय हिंदूंचे, तुम्ही वागताय कुणासारखे, हाच मोठा प्रश्न पडतो. अहो, जे खरं आहे ते खरं म्हणायला शिका, जे खोटं आहे ते खोटं म्हणायला शिका. सिंपल गोष्ट आहे. ज्या प्रकारे हेच दाखवून देतात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र, वरी इंद्र, आणि त्यांच्यावरती भोगतात ते हे कुखेंद्र आणि उंद्र.
देशामध्ये ज्या प्रकारे काही गोष्टी केलेल्या आहेत तशाच गोष्टी महाराष्ट्रामध्ये कराव्या. कुणीही देशाविरोधामध्ये, राष्ट्रहित विरोधामध्ये वक्तव्य करत असतील अशा लोकांना अटक झालीच पाहिजे. कारण हे घरचे भेदी हे बाहेर काढणं महत्त्वाचे आहे. यांना चोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. यांना नाही चोपला तर हे लोक आपल्यामधूनच आपली वाट लावायला कधी पुढे येतील याची तुम्ही वाट बघणार आहात का, असा प्रश्न आम्ही यामार्फत सी एम ओला करत आहोत. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच खाली कमेंट करा, तुम्ही विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.